लिंगनूर तालुका मिरज येथील सरपंच पिंटू पाटील यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व सेवा सहकारी सोसायटी यांच्याकडून श्री गणपतीची चांदीची मूर्ती देऊन त्यांचा जाहीर सत्कार संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथील गावचे लोकप्रिय सरपंच मारुती उर्फ पिंटू पाटील यांना महाराष्ट्र राज्याचा सर्व सरपंच सेवा संघातर्फे सन 2023 सालाचा आदर्श सरपंच हा पुरस्कार मिळाल्याबद्दल शुक्रवारी 5 जानेवारी रोजी सर्व सेवा सहकारी सोसायटीतर्फे chairman Maruti Bage, vice chairman Ajit Naik, Krishna Chougale, Suvarna Magdum, Vasumati Magdum व सर्व संचालक यांच्या उपस्थितीमध्ये सरपंच पिंटू पाटील व सौभाग्यवती जयश्रीताई पाटील यांचा श्री गणपतीची चांदीची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर, संचालक व सोसायटीचे कर्मचारीही त्यांचा सत्कार केला. यावेळी बोलताना सरपंच म्हणाले की, हा सत्कार माझा वैयक्तिक नसून गावामधील प्रत्येक नागरिकाचा आहे. असेच माझ्यावर प्रेम व आशीर्वाद राहू दे. तर इतके प्रेम पाहून सरपंच पिंटू पाटील हे भावूक झाले होते. तर यावेळी उपस्थित मान्यवर गावचे पोलीस पाटील मल्लय्या गुरुस्वामी, उपसरपंच चंद्रकांत नाईक, तंटामुक्ती समिती अध्यक्ष नंदू नलवडे, ग्रामपंचायत सदस्य दादू मगदूम, राजू मगदूम, दीपक मगदूम, विकास सोसायटी संचालक अशोक पाटील, मारुती शिंदे, भीमगोंडा पाटील, मायाप्पा गावडे तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.